जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व बैलगाडा क्षेत्राबद्दल आपल्याला अपडेट पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपण नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्या होणार आहे म्हणजेच अजितदादा केसरी दोन हजार चोवीस भव्य बैलगाडा शर्यत शनिवार दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस ओपनचं जे मैदान होणार आहे, तर मित्रांनो तेथील मी टॉपचे पैरे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तर खटाव मैदानात ज्यांनी प्रथम क्रमांकाचे व गुलालाची मानकरी ठरले असे हिंद केसरी सर्जा आणि बब्या आपल्याला पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला अजितदादा केसरीमध्ये पळताना दिसणार आहे. बघूया सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या कसे पळतात. तर मित्रांनो, तर बैलगाडा प्रेमींनो, राहुलभाई पाटील यांचा मथुर आपल्याला अजितदादा केसरीमध्ये पाहायला मिळणार. त्याच्यासोबत मित्रांनो त्याचा पायरा आहे शिट्टीसोबत. तर मित्रांनो, असे पोस्ट व्हायरल होत आहेत. वादळचा पायरा कोणाबर आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा आहे ओगलेवाडीचा तेजा. तर मित्रांनो, आत्ता त्यांच्या हिंद केसरी तेजा ऑफिशियल पेजवरून त्यांनी लाईव्ह आले, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की उद्या अजितदादा केसरीमध्ये उद्या तेजा पळणार नाही. तर बैलगाडा प्रेमींनो, तुम्हाला काय वाटतं, कोण होईल उद्याचा अजितदादा केसरीचा मानकरी? तर मित्रांनो, खतरनाक सगळे टॉपचे पैरे असणार मित्रांनो. तुम्ही सुद्धा या व्हिडिओवरती कमेंट करा आणि कशी वाटली व्हिडिओ, व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.